आणि आता याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केला ना मुंबऱ्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवू. मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू. हा पुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू.
ठाणे जिल्ह्यातील मुंब्र्यामध्ये मराठी बोलण्यावरून वाद झालाय. आयडियल मार्केट कंसामध्ये फळ विक्रेता शोएब नसीम मोहम्मद कुरेशी आणि विशाल मारुती गवळी या दोघांमध्ये हा वाद झालाय. त्याचं झालं की विशाल गवळी हा औषधं आणण्यासाठी गेला होता. त्याच वेळेस त्याच्या आईने फोन करून सांगितलं, खाण्यासाठी काही फळं घेऊन ये. शोएब कुरेशी या फळ विक्रेत्याकडं विशाल गवळींनी फळं घेतले आणि तिथं पैसे देण्यावरून समोरचा शोएब कुरेशी हिंदीमध्ये बोल असं सांगितलं. पण विशाल गवळी देखील म्हटला, तुम्ही एवढे दिवस झाले मुंबईत राहतात, तुम्हाला मराठी येत नाही. या कारणामुळेच दोघांमध्ये चांगलाच वाद झाला. एवढंच नाही तर तेथील स्थानिक लोकांनी त्याला घेरलं देखील आणि विशालला माफी देखील मागायला लावली. त्या लोकांनी आरोप केलाय, विशालनी मराठी बोलण्याचा आग्रह धरला म्हणून त्याच्याकडून आम्ही माफी मागवली. पण हीच घटना जेव्हा ठाण्यामधील मनसेचे अविनाश जाधव यांना समजली तेव्हा त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सक्त ताकीद दिली. मुंबईमधून मराठी माणसाचं अस्तित्व मिटत चाललंय आणि आता हे प्रकरण डोक्यावरून जायला लागलंय. अगोदर अविनाश जाधव या घटनेवर काय म्हणाले ते पाहू.
मला वाटतं की तुम्ही जर मागच्या काही दिवसात बघाल तर मराठी माणसाच्या बाबतीमात बाबतीमध्ये अपमानास्पद काही गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. मुंब्र्यातली कालची घटना ही दुर्भाग्यपूर्ण आहे. तो मुलगा त्याच्या बहिणीसाठी औषधं घ्यायला गेला होता, तिथनं तो फळं घ्यायला गेला. फळं घेताना त्याने शंभर रुपये किलो फळं सांगितलं, तो बोला पन्नासला देणार का? तर तो हिंदीत बोलत होता, हा बोला मराठीत बोलला, महाराष्ट्रात राहतो तो. तर त्याच्यावरनं तो वाद सुरू झाला. त्यानंतर तिथे असलेली काही मुसलमान मुलं ही जमायला लागली, एक शंभर दीडशेचा मॉब जमला. कॅमेरा त्याने त्याचा रेकॉर्ड व्हिडिओ रेकॉर्ड केला. आणि मला कळत नाही महाराष्ट्रात यांची एवढी डेअरिंग कशी की महाराष्ट्रात आम्ही मराठी बोलणार नाही म्हणून हे रेकॉर्ड करतात आणि व्हायरल देखील हेच लोकं करतात. जर असंच महाराष्ट्रात जर घडत राहिलं तर मराठी माणसाचं अस्तित्व हे विकोल विकोपाला येईल. कल्याणमध्ये घडलेली घटना, ठाण्यात घडलेली घटना, विरारमध्ये घडलेली घटना, ह्या सगळ्या घटना जर पाहाल, मुंबईमध्ये घडलेली एका जैन माणसाने घडलेली घटना, ह्या सगळ्या घटना जर तुम्ही पाहाल तर हे सत्ता परिवर्तन झाल्याच्या नंतर यांच्यामधली हिंमत ही अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे असं मला वाटतंय. मुंबऱ्यातल्या घटनेनंतर याच्यावरच पोलिसांनी गुन्हा दाखल केला, याला पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर काही मुसलमान मुलं जमली आणि पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी केली. का घोषणाबाजी करायची काय गरज होती? तो मराठीत बोला सांगतोय, त्याच्यावरनं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घोषणाबाजी करणार? आणि त्यांनी घोषणाबाजी केली म्हणून या मुलाला आणि त्याच्या आईला चार चार तास पोलीस स्टेशनला जर तुम्ही बसवून ठेवणार असाल तर मला असं वाटतंय मग महाराष्ट्रात याच्या पुढे भाषिक वाद जर सुरू झाला तर कोणाला हे करायची गरज नाही आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रात मागच्या काही दिवसापासून या गोष्टी घडतात, मराठी माणसांवर सतत सतत हल्ले व्हायला लागलेले आहेत, हे वाढतील भविष्यात.
कारण ह्यांच्या हिमती वाढायला लागल्यात. यांना जर आत्ताच ठेचलं नाही तर मला वाटतं भविष्यात प्रत्येक मराठी माणसाला चौका चौकात मारलं जाईल. त्यामुळे माझी विनंती आहे सर्व मराठी माणसाला एकत्र या, नाही तर जोपर्यंत तुमच्यावर कोणी फटके टाकत नाही तोपर्यंत तुम्ही असेच लांबून बघत राहणार असाल आणि या सगळ्याला जर बघून तुम्ही कानाडोळा करणार असाल तर एक दिवस हा प्रसंग प्रत्येक मराठी माणसावर येईल आणि त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रात राज ठाकरेंची किंमत कळेल.
माफी मागण्यासाठी मुलावरती दबाव टाकला गेला.
महा महायुती
आता संपूर्ण कुटुंबीय आहेत जे भयभीत आहेत, त्यांना देखील अ, भीती अ, निर्माण.
नाही, आता त्यांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी आहे. त्यांनी आता याच्या पुढे आरे करावं, आम्ही नाही कार्य केला ना मुंबऱ्यात जाऊन तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना दाखवू. शेवटी आम्हाला पण, आम्ही पण माणसं होतो. ज्यावेळेला निवडणुका येतात, मतदान करायची येतात, तेव्हा आपला हा मराठी माणूस हा कोणाचा तरी तिसऱ्याचा पैसे घेऊन विचार करतो आणि ज्यावेळेला त्यांच्यावर हल्ले होतात, त्यांच्या मुलांवर हल्ले होतात, त्यांच्या मुलींवर हल्ले होतात, त्यावेळेला त्यांच्या त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आठवते. मतदानाच्या दिवशी पैसे खाल्ले नसते आणि मनसेसोबत उभे राहिले असतात तर आज हिंमत नसती झाली, मनसेचे दहा बारा आमदार निवडून आले असते तर. पण हरकत नाही, आम्ही मराठी माणसावर प्रेम करतो, आम्ही मराठी माणसांसाठीच आमचा पक्ष आहे आणि मराठी माणसांच्या पाठी आम्ही खंबीर उभे राहू. सन्माननीय राजसाहेबांची जी शिकवण आहे, मराठी माणसावर जर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्याला जागेवर तोडा, आम्ही त्यांना जागेवरच तोडू, हा आमचा शब्द आहे.
सर, महायुतीच्याच काळामध्ये अभिजात दर्जा जो आहे तो मराठी भाषेला मिळालेला आहे. मात्र मराठी माणसाला आज मराठी मराठी भाषा बोलण्यावरून त्याला कान पकडायला लागतं.
काय करायचं, चाटायचं आहे? माझं मत आहे ते चाटायचं आहे का आम्हाला? जर तुम्ही आम्हाला मराठी अभिजात भाषेचा दर्जा दिला तर याच्या पुढे मराठीच्या विरोधात कोणी बोलत असेल तर कायदा करा की त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. त्या दिवशी त्या अभिजात भाषेचा आम्हाला फायदा आहे. तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा द्याल आणि दुसऱ्या बाजूने आमच्याच लोकांना माराल तर कसं चालेल? कायदा करा की मराठी माणसाला जर मार वाईट बोललात किंवा मराठी भाषेबद्दल वाईट बोललात तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुम्हाला जेलला जावं लागेल. ही भीती जोपर्यंत या लोकांच्या मनात बसत नाही ना तोपर्यंत ह्या अशाच गोष्टी या महाराष्ट्रात घडत राहतील.
व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
समोरच्या लोकांवरती गुन्हा दाखल व्हावा यासाठी मनसे.
मला वाटतं की त्यांच्यावर गुन्हा जो दाखल झालेला आहे तो पोलीस स्टेशनच्या आवारात घोषणाबाजी करण्याचा गुन्हा दाखल झाला. याला धमकावणं, याला उचलून नेणं, याला मारणं हा देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि आता संबंधित तिथले जे डी सी पी आहेत त्यांच्याशी आम्ही या या विषयावर बोलू. पण मी पुन्हा सांगतो, याच्या पुढे जर मराठी माणसावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला तर त्यांना घरात घुसून मारू. कायदा सुव्यवस्था जो काही विषय येईल तो पोलिसांनी सांभाळावा. पण याच्या पुढे मी सरकारला विनंती करतो, आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहातच, त्याच्यासोबत तुम्ही मराठी पण आहात. एक मराठी घरात तुम्ही जन्म घेतलेला आहे, त्यामुळे तुमच्याच महाराष्ट्रात जर मराठी माणसावर अशा प्रकारच्या घटना घडणार असतील तर ते योग्य नाही आहे. याच्यावर चाप बसला पाहिजे या आणि त्याच्याबद्दल चाप बसण्यासाठी तुम्ही योग्य तो योग्य ते आदेश गृह खात्याला द्यावेत.
हा जो व्हिडिओ व्हायरल केला आहे, एकंदरीत पाहायला गेलं तर मराठी माणसाला आणि राज ठाकरेला चॅलेंज म्हणून हा व्हिडिओ व्हायरल केला की कसं?
अहो, राज ठाकरेंना चॅलेंज द्यायची कोणाच्या बापाच्या हिंमत नाही हो. अजून आम्ही रस्त्यावर उतरलो नाही, यांना घरात घुसून घुसून मारू. ही ही ज्या गोष्टी घडतायत ना याला जबाबदार फक्त मराठी माणूस आहे.
हा स्वतःला बुद्धिजीवी, खूप हुशार जो समजणारा मराठी माणूस आहे ना, तोच याला जबाबदार आहे. ज्या दिवशी यांना ट्रेनमध्ये जाताना मारतील, ज्या दिवशी यांना चौकात मारतील, ज्या दिवशी यांना घरात मच्छी बनवली किंवा मटण बनवलं म्हणून मारतील ना, त्या दिवशी यांना कळेल. राज ठाकरेंना चॅलेंज करायची या महाराष्ट्रात कोणाची हिंमत नाही आणि कोली कोणी केली तर त्याला घरात घुसून मारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
त्या संदर्भात काय मागणी करणार का?
राज ठाकरेंशी याबाबत काही
आता त्याला मनसेची सुरक्षा मिळालेली आहे.
पोलिसांची काय?
मला मी तुम्हाला सांगतो, याला मनसेची सुरक्षा मिळाली. कॅमेऱ्यात कोण कोण आहेत आम्ही पाहिलेले आहेत. याला हात लागला तर त्यांना पण हात लागणार. ते काय मुंबईच्या बाहेर पडणार नाहीत का? ज्या दिवशी भेटतील आमच्या रेडियसमध्ये त्या दिवशी त्यांना ते आमच्याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल.
राज ठाकरेंशी या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, साहेबांची अजून याबद्दल काही चर्चा झालेली नाही आहे, पण मला खात्री आहे की जी आमची भूमिका आहे ती सन्माननीय राजसाहेबांची भूमिका असेल.
मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून मुंबईतील मराठी माणसांना अधिकच त्रास दिला जातोय आणि त्याच्या अनेक घटनाही समोर आल्यात. कधी एखाद्या सोसायटीमध्ये मराठी व्यक्तीला फ्लॅट दिला जात नाही, तर कधी एखाद्या ठिकाणी मराठी व्यक्ती खूप घाण असतात असं म्हणून त्यांना मारहाण करतात. आणि जेव्हा अशा घटना होतात तेव्हा सर्वात प्रथम मनसे पक्षच हा मदतीला येतो आणि लोक देखील मनसे पक्षाकडेच धावून जातात. परंतु मतदानाच्या वेळेस कोणालाही मनसे पक्षाची काही घेणं देणं नसतं. परंतु मुंबईमध्ये अडचण आल्यानंतर मनसे पक्षाकडे धावून जातात आणि त्यावेळेस मनसे पक्ष मराठी माणसाची मदत नक्कीच करतो. मुंबईतील जनतेला मनसेचा खूप मोठा आधार आहे. परंतु त्यांनी मतदानाच्या वेळेस जर राज ठाकरे यांच्या पक्षाला अधिक मतं दिले असते तर त्यांचे चार पाच आमदार निवडून आले असते आणि त्यानंतर मराठी भाषेमध्ये अधिकच फरक पडला असता. परंतु लोकांनी मनसेला मतदान केलं नाही आणि जेव्हा गरज पडते तेव्हा मनसेच्या दारामध्ये पळतात.